तर दुपारचं जेवण झालं होतं मसाले भाताचं. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. आज या तुरीचं वरण वगैरे मी बनवणार आहे. तर आता डाळ धुवून वगैरे घेते. त्याच्यामध्ये मीठ घालून झालं आहे आणि आता थोडीशी हळद टाकते आणि आता वरणाला एक शिजायला वगैरे ठेवते थोडा वेळ. वरण भात तर बनवून घेणार आहे, भाजीचं अजून काही नक्की नाही आहे, पण बघू जर वाटलं तर मग भाजी आणि काहीतरी भाकर वगैरे आपण बनवूया. तर वरणासाठी आता कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे काहीही नाही आहे घरात, त्यामुळे सध्या हेच बनवलं आहे. जिरं, मोहरी आणि फक्त लसूणनी हे करणार आहे मी, फोडणी देणार आहे वरणाला. एकतर माहीत पण नाही, कधी मी स्वतः बनवलेलं पण नाही वरण, पाहिलेलं आहे, त्यामुळे बघू आता कसं काय होतं ते. त्यात चूक झाली, माझी चूक झाली. सुरुवातीलाच वरण जेव्हा शिजायला टाकलं त्यात मी मीठ आणि हळद टाकून दिलं. ते नंतर टाकायचं असतं माझ्या लक्षातच नाही आणि मी आता टाकून दिलं. काय माहिती आता कसं होतंय. चूक झाली माझी, चूक झाली. डाळ माझी इथे ऑलमोस्ट शिजली आहे. आता थोडा वेळ 1 मिनटं ठेवते आणि काढून घेते. वरणाला इथे घोटून घेते मी छान. मम्मीला असं करताना पाहिलं होतं, त्यामुळे आता ह्या वरणाला असं छान घोटून घेऊया. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. सुरुवातीला मला जरा टेन्शनच आलं होतं, म्हटलं शिजते की नाही, कारण कच्चं कच्चं लागत होतं हाताला. त्यामुळे ह्याला गरम गरममध्येच असं घोटायचं असतं. आता ह्या भांड्यातच ज्याच्यात डाळ शिजवलेली त्याच्यातच मी आता वरणाला फोडणी देते. तर पहिले आपण गॅस पेटवून घेऊया. मध्यम आचेवरच मी आता वरण टाकते, एकतर मग परत ते जळून वगैरे जाईल, त्यामुळे अर्धा पळी तेल टाकते. माहीत नाही मला आता 2 जणांसाठी वरण बनवायचं किती लागतं किती नाही, पण I think एवढं वरण पुरेल. थोडंसं तेल गरम होऊन देते. तेल गरम झालंय, आता त्यात जिरं मोहरी टाकून घेते.
याला लगेच थोडं हलवून घ्यायला पाहिजे, नाही तर जळायचं. थोडंसं रोस्ट होऊन द्यायचं. सकाळी जळालं होतं I think माझ्याकडून थोडंसं जिरं मोहरी, पण आता मी थोडंसं लक्ष देते. जिरं मोहरी रोस्ट होत आहे. जिरं मोहरी छान तडतडले. आता मी याच्यामध्ये आपला लसूण हे टाकून देते. केअरफुल असणं खूप गरजेचं आहे, कारण हे खूपच रिस्की काम आहे. थोडंसं रोस्ट होऊ दे लसणाला, मग आपण बघूया काय ते. आता मस्त लसूण पण गरम झालेला आहे. आता आपण हे वरण जे आहे यात टाकून देऊया. हे गरम पाणी आहे, जेवढं वरण बनवायचं आहे तेवढं पाणी ॲड करायचं. बस, दोघांपुरतंच वरण बनवायचं आहे, त्यामुळे मी काही फार जास्त वरण वगैरे बनवत बसणार नाही. एवढं बस होईल पप्पांना आणि मला. तर आता याला शिजू देऊया. तर आता वरण वगैरे बनवून झालेलं आहे. आता किचनमध्ये मी भात टाकलाय शिजायला. आता भात बघूया आपण.
तर भात शिजतोय, तर भाताला शिजू देत आता. आणि विचार करते मी भाजी भाकरी बनवावी की नाही, तर बघूया, अजून काही डिसाईड नाही आहे. ऑलरेडी 2 पडाव झालेले आहेत बघा, वरण झालेलं आहे आणि हा मस्त खिला खिला असा भात बन चुका आहे. भात पण मस्त झालेला आहे, शिजला आहे व्यवस्थित, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता वरण भात झाले, आता भाकरी बनवून घेऊया.
कोण मारता का तसलं?
असं त्याचं आपण आपलं विचारलं काय नाही. मला असं म्हणायचं की खरंच तुम्हाला एखाद्या पोल्ट्री फार्म वाले बरोबर लग्न करायचं असेल तर मी अवेलेबल आहे, तर तुम्ही करा लग्न. ते करतील माझ्याबरोबर लग्न.
ते अजिबात तुमच्याबरोबर लगीन करणार नाही.
खरंच नाही करणार मॅडम? हो का नाही? मग मॅडम, लग्नात जर का चिकन ठेवायचं असेल तर मला पाठवा.
आज लयच ठरवलंय बारीक बारीक पण. आणि कॉन्फिडेंटली विंगेत मला बोलू नका.
हा, मला सांगायचं.
का भांडत असतो? आराम महत्वाचा असं मला वाटतं, तुला काय वाटतं?
कसं झालंय पापा?
हो, निश्चितच आराम महत्वाचा आहे. निश्चितच आराम महत्वाचा.